संततधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झालेली दिसत आहे. संततधार पावसामुळे कण्हेरची पाणी पातळी समाधानकारक. आतापर्यंत 409 मिलीमीटर पावसाची नोंद, जनजीवन विस्कळीत. सातारा तालुक्यातील पश्चिमेकडे असलेल्या कण्हेर धरण परिसरात आठवड्यापासून पावसाचा जोर वाढला आहे. गत आठवडाभर पडलेल्या संततधार पावसामुळे कण्हेर धरण 61% भरले आहे. गेल्या 4 दिवसात एकूण 80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आतापर्यंत एकूण 409 मिलीमीटर पाऊस पडला आहे. धरणात 6222 प्रति तास पाण्याची आवक होत असल्याने पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. दमदार पावसाने धरणातील पाणीसाठा हा 173 घनमीटर झाला असून एकूण पाणी पातळी 683.74 मीटर झाली आहे. सध्या कण्हेरचा पाणीसाठा 6.11 TMC इतका झाला आहे. संततधार पावसाने धरणातील पाण्याची पातळी समाधानकारक झाल्याने परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. दरम्यान गेल्या 4 दिवसापासून सरासरी एका दिवसात सुमारे 30 मिलीमीटर इतका पाऊस पडत आहे. संततधार पाऊस सुरूच असल्याने काही ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्या आहेत. कामथी व जांभळेवाडी येथील घरांची भिंत ढासळली आहे, तर शेतीच्या सखल भागामध्ये पाणी साचून राहिल्याने पिके वाया जाऊ लागली आहेत. तसेच लागवडीचे भात व टोकलेल्या सोयाबीन पिके पावसामुळे तरारले आहेत. रस्त्यावर पाण्याचे लोट वाहत असल्याने काही मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. दमदार पावसामुळे ओढे व नाले तुडुंब भरून वाहत असून शेतीच्या सखल भागामध्ये पाणी साचले आहे. सुसाट वाऱ्यासह पडणाऱ्या पावसामुळे हवेत गारठा निर्माण झाला आहे. Bureau report, Rajmudra news, Kanher.